शूटिंग आता वाटते.
हे बघा, हे जे जे या व्हिडिओ मध्ये आले ते सगळे आरोपी होतील बरं का, कारण हा चला आता तयारी रा- तयारी ठेवायची.
तिकडे गाड्या लागलेल्या आहेत. काय गाडी ते इथं थांबवा, इथं साहेबाला बोला, इथंच करा ते. हे गाड्या लागलेल्या आहेत.
ओ सर, ये गाड़ी नहीं जाएगी क्या उधर गाड़ी?
साहेबाला दिसेना ना, दिसेना. गाडी काय करायला?
दिवसापूर्वी हरियाणा राज्यातील जडीबुटी औषधी विक्रीचा व्यवसाय करून उदरनिर्वाह करणारे सहा ते सात लोक मध्य प्रदेश राज्यामधील बऱ्हाणपूर या गावी आलेले आहेत. त्यातील दोन इसम हे रावेर तालुक्यामधील प्रत्येक गावामध्ये जाऊन तेथील पेशंट तपासत असतात आणि त्यांनी त्यांना त्यांच्याकडे असलेल्या जडीबुटी देऊन त्यांचे औषध अं, त्यांचे जे अं, रोग आहेत ते बरे करण्याचा प्रयत्न करीत असतात. आजच्या तारखेला सकाळी आठ वाजता दोन इसम, त्यापैकी दोन इसम हे त्यांच्याकडे असलेल्या जडीबुटी घेऊन त्यांच्याकडे असलेल्या चार चाकी गाडीमधून रसलपूर या गावी आले होते. रसलपूर गावी त्यांनी एक पेशंट तपासला असता त्या पेशंटच्या सोबत त्यांचे वाद झाल्याने आता त्या गावातील लोक त्यांना मारहाण करतील या भीतीने ते लोक कुसुंबा, मुंजलवाडी, कुसुंबा आणि रावेरच्या दिशेने जोरामध्ये त्यांचे वाहन घेऊन जात होते. त्यावेळी काही लोक त्यांचा पाठलाग करत असताना लोहारा गावामध्ये एक लोहारा गावामधील एक इसम अं, मोहम्मद अं, इक्बाल तडवी या व्यक्तीला त्यांनी ठोस मारून अं, जखमी केलेले आहे. तरी सुद्धा ते न थांबता लोहारा गावातील एका शेतामध्ये अं, गेले म्हणून त्याचा राग आल्याने ते लोक तिथं सर्व समाजातील लोक तिथे गोळा झाले आणि त्यांना विचारपूस कर अं, तुम्ही ऍक्सिडेंट केल्यानंतर सुद्धा का थांबले नाही याची विचारपूस केली असता त्यांनी समर्पक उत्तर दिले नाहीत म्हणून त्यांना अं, मारहाण केलेली आहे. लाठीने, काठीने, लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे. तसेच त्यांच्या गाडीची तोडफोड केलेली आहे. अं, त्या ठिकाणी रावेर पोलीस निरीक्षक तसेच सावदा पोलीस स्टेशनचा स्टाफ घटनास्थळी तात्काळ रवाना झाला होता. तिथे लोकांना समजूत काढून त्या दोन लोकांना लगेच आपण घटनास्थळाहून हलवलं. त्या लोकांच्या फिर्यादीवरून आपण अं, अज्ञात लोकांच्या विरोधामध्ये एक राईटचा गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच या जडीबुटी विकणाऱ्या लोकांकडून जो अपघात झालेला आहे, ज्या व्यक्तीला लागलेला आहे त्याची खबर घेऊन त्याच्याविरुद्ध सुद्धा अपघाताचा गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु समाज माध्यमावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहे. हे जडीबुटी विकणारे लोक जे आहेत त्यांनी भगवा वेश प्रदान परिधान केलेला असल्यामुळे ते साधू आहेत, संत आहेत असा स- गैरसमज निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत आहे. तरी सावदा पोलीस स्टेशनच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो की या सदर प्रकरणी आपण दोन गुन्हे दाखल केलेले आहे आणि याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. कुठल्याही अफवांना कुणीही बळी पडू नका आणि प्रशासनाला सहकार्य करा. याच्यामध्ये अं, कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि सर्व लोकांना अं, शांततेचं आवाहन पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही करीत आहोत. धन्यवाद.